तर अख्खा सत्यानाश कर दिदा दाजीनी आणि टोटल पाणी अठे उभरी टाक दिदा तो येदा कशा लोंढा घ्या. माणसा थकी येता बा काम करीस नाही, मग त्यापेक्षा आपण पहिलंच खाईस नाही भांडा घसना का ती चांगला. ओम भगोनी भगोदरी स्वाहा.
कांदाच पडणार त्या.
गाइज गाइज देखो, तोंडला पाणी आया की नहीं?
Hi guys.
मध खा लिया.
मध खा लिया.
या. ए, हम कहत रहल बानी.
सांगत आहो ना, पळ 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 पळ. काय नाही, काय?
पूर्ण थाळीभर मध आणि पोळ्या लागत तेवढ्यावर आणि आम्हाला पुऱ्या साई बी दिण्यात. So hey guys, good morning. स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज ना व्हिडिओ पाणी भरता भरता चालू करा आम्ही. तर चालेल, आज आपल्याला थोडाफार फवारा माराना होता आणि मोटर चालू आहे ना, तेव्हा आम्ही पाणी भरायला लटकेला होता दाजीना आम्ही. आणि निले दाजी मस्तपैकी फवारा मारानी धुनम होता, तो फवारा बनाड राहणार, तो वालवरनी ती बराच मोवा लागी जायला होता. तर चालेल, कंटिन्यू व्हिडिओ मला गेला मंडळी. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसावा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून म्हणजे ज्या बी अशा नवीन नवीन व्हिडिओ आणि ते सर्वात पहिला तुम्हाला देखायला भेटतील. तर चालेल मग, कंटिन्यू व्हिडिओ देखील राहा. या जवळपास ना 8 ते 15 दिवस होई जायला जशान तशाच फुलावत आपण नाशिकनी लैला तर तेवर लागत तेवढा मोवावत. आणि त्यानंतर रंग आपला जास्वंदी, त्यानंतर गुलाबना झाडा, निंबू वगैरे ना हे सावर ना कधी मोहा लागत नाही, पण तुम्ही देखू शकतास. तर अशी हालत व वातावरणानुसार. आणि आता आपल्याला हे जे झाडवर सुद्धा माराना व तर ना या दिवसच तशात पूर्ण वालवर आणि त्याने भाजीपालावर पूर्ण मोहा पडी जा. तर फवारा नक्की मारजा, कमी कमीच मार कशा आणि विनाकारण साईड इफेक्ट पडी जाईल तेवर. तशाच राहू देस तर ऊनमध्ये राहू दे ना. तर अख्खा सत्यानाश कर दिदा दाजीनी आणि टोटल पाणी अठे उभरी टाक दिदा तो येदा कशा लोंढा घ्या. तर आता ये मग फवारा बनाडा ना व आपाला. तर मंडळी, फवारा बिवारा मारी म्हणला आम्ही आणि जेवण करली ना मस्तपैकी पोट भरी. आणि आपला दाजी पुरा भांडा घसा लटकेला होता. तर अशा काम करत राहा ना, कारण की तो सांग माणसा थकी येता बा काम करीस नाही, मग त्यापेक्षा आपण पहिलंच खाईस नाही भांडा घसना का ती चांगला म्हण. तर अशा काम करत राहा ना.
सुडाली दा आम्हाला काहीतरी कामच अशा तुम्हाला आठवा. आणि अठ गौरी लिहिलं आपण अजून, तर गौरीवर आता आपण वती राही पेट्रोल.
लगे लो गाइस,
चैनल को सब्सक्राइब करो.
चैनल को सब्सक्राइब करो,
हाँ, और वीडियो पसंद आया तो बोलो, हाँ, ऐसा कमेंट में लाइक नहीं, लाइक कर दो और कमेंट कर दो,
कमेंट में लाइक कर दो, लाइक कर दो और कमेंट कर दो.
ऐसा एक नंबर बोला आपने.
हाँ,
ओम भगोनी भगोदरी स्वाहा, ओम भट स्वाहा. फायनल आपण आपली लोकेशनवर लागेल वज. आणि आज आपल्याला काहीतरी कराना व कंटिन्यू लागी राया, तर काहीतरी आपल्याला गवसाना. तर एवढा टेक्नॉलॉजी व तर एवढा आपल्याला ना म्हणजे ती सांगता ना पुरातत्व म्हणजे जुनी काळमा कोणते पद्धतीने लोक शास्त्राने उपयोग कराना आणि आपण तो शास्त्र आज आपल्याला कळी जायला. आणि आज गौरीमुळे आज आपल्याला काहीतरी सापडणार. कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राया. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन व्हास ना तर लवकर चॅनलला सबस्क्राईब कर देजा आणि तो घंटीना ना अशा बेल आयकॉनला ऑन कर देजा, ऑल कर देजा, म्हणजे कशा मग ज्या बी व्हिडिओ पटापट टाकणार ना यूट्यूबवर तर सर्वात पहिलं तुम्हाला ती नोटिफिकेशन कळेल आणि तर तुम्ही ती लवकर व्हिडिओ देखशाल. नक्की देखा ना, हा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ देखतास पण सबस्क्राईब करताच नाही, लगेच सबस्क्राईब कर द्या ना. तर मंडळी कंटिन्यू लागे राहा आणि आपल्याला खजाना सापडी जायला. धुकल्या कसं करेल की धुकल्या म्हणा चावत नाही अशी बातमी लागेल आम्हाला, त्यामुळे मग फुल धुकल्या कर दिला आम्ही. आणि आपला खन्नार दाजीव ना बी डायरेक्ट अशा करायला लाग्या, म्हणजे ढुकल्या मग पुरा आंधळाही जायला. आणि आमना दादूला किती हिंमत, तिला चावानी सुद्धा भीती नाही, एखादं चावणे ना तर चड्डी मग अशा चळ चळ मुती देईल तो.
ना.
तर मंडळी देखा मग डायरेक्ट फनसुडा टाका तशा येटली पोळी डायरेक्ट तरसलेली येलं बराच भरेल. तर हे देखा आता आठ कोराला सुरुवात करणार होता आम्ही. आणि आपल्या दाजीला चाईली येलं. तर अशी गोष्ट हळूच एकदम हळूहळू रे. हा मधी पावत ते जवळपास किती कवन सांगस रा, 4-5 महिना होतो इंदी कोरू दिने नाही ना.
अरे पक्की वही ती काही नाही ते. 4-5 महिना हो गया.
आवाज आहे का तुम्ही मंडळी आवाज? बरं एक एक पोळ्या काढले हो का, हा अशा अशा एक एक काढ अशा.
हा, उगार आज काढू ना. तर गाईज, हे तो सुरुवात आहे.
ये तो सुरुवात है.
तर देखा मंडळी, भरेल बाकी ना, एक नंबर भरेल.
आत मुगा खाले.
हा हा आता मोकळे हो. ए दाजी, एक नंबर चाल मोठा पोळ्यात भो. अर तुम्ही फिटाकी दिनात गड्या.
जाऊ दे, खाल्लात बाग काढले तर खाल्लात बाग कांदाच पडणार त्या पाच्यात.
हा? ए गाईज गाईज देखो, तोंडला पाणी आया की नाही?
अहो तापरीवाला को येईल रे?
गोळी राहणार हं?
तू काढणार, ती काढणार आहे.
ये गाईज, हा तसं का गर हा का नाश हो गया. उगारा.
हात देख जा.
लय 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 लय, एक नंबर जड लागा बरे.
Hi guys.
हा, कर हाय गाईज कर.
Hi guys.
मध खा लिया.
मध खायला या.
अच्छा, आणि ना तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
लवकर या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करणार तुम्हाला मध खावाला देईल सांग
मध खावायला देईल.
ना. तर का ते पुरा वायर आहे ना. हा.
फुलं आला
बस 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 बस, अशा मस्त काढले. थोडा मग कलविले. हम्म, हम्म, हम्म. ले काढ काढ काय नाही काय नाही काय नाही, बिंदास बिंदास, घाबरा नाही मय हो.
अरे हाय मुळी आहे ना, आई पुरी टाळा घाला.
हा हा
पप्पा दे मग.
अर.
हाय मुळी टाळा घाला.
दर पोळी तर ठेव बा तिथे.
आईलाच बता दिदी.
तू
तू बाजू पण नाही चावणी बिवणी ना भाऊ.
साईटात जायची डायरेक्ट.
ना अजून ना मध्ये ना.
काढ काढ.
ए हम कहत रहल बानी.
सांगत आहो ना, पळ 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 पळ. काय नाही काय ती शंभर काय टाक रे.
पळ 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 पळ, लवकर पळ. तर मंडळी, तुम्ही देखू शकता आपली गँग आणि एक पूर्ण थाळीभर मध आणि पोळ्या लागत एवढ्यावर आणि आम्हाला पुरे साई बी दिल्या, तुम्ही देखू शकता.
अहो आमना दाजी साल ना आता पोळ्या घेसनी या देखू शकतास तुम्ही. नुसता रस रस वयावात एक अर्धा किलो जड लागी राही ना.
एक अर्धा किलो जड.
खुर्चीवर बस रे.
नाही ना.
झटका मारा कट माख्या आता दिसते का तुला?
नॅचरल हनी.
जट माख्या होत्या तट नाही, तटत नाही पळत मरेला ती.
कशी दिनेल ना. हाय.
काय कर.
हाय कर दादा.
मला पाहिजे नाही.
तर गाईस, बर्फीना खांडा तुम्ही देखू शकतास. तर दाजी कशा काय देखजा तुम्ही, चाकू बिकूल सोडी नाही राहणार.